कर्तृत्व इथं बसलेल्या व्यासपीठावरच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं असताना ज्या पद्धतीने वागणूक आणि वर्तणूक, आमदार साहेब आता फोन उचलायला तयार नाहीत, आमदार साहेब आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासोबत चर्चा करायला तयार नाहीत. आम्हाला आमदार साहेबांकडून निधीची आवश्यकता नाही. या pathari विधानसभेतले वीस पेक्षा जास्त गावं गोदाकाठचे बाधित झालेले असताना ते कुठं होते त्याचा पत्ता नाही. ठाण्याला जाऊन आले, एक व्हिडिओ काढला. आम्ही तक्रार करत नाही, पण वास्तव आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे. आम्ही लई मोठी घोडचूक केली म्हणून पालकमंत्री महोदयांच्या मागे लागलोय. एकदा तरी कमळ आपल्या जिल्हा परिषदेवर फडकलं पाहिजे. पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसने कोरोना काळामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने लुटमार केली, ज्या जिल्हा परिषद अध्यक्षांच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या पद्धतीने जिल्हा परिषद पंधरा वर्ष कारभार चालला, या दीड महिन्यामध्ये त्यांचा पसारा आम्ही आपल्या जनतेच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी आपल्याला दुसरी एक विनंती करणार आहे की आपल्याला एक जिल्ह्याचं युवा नेतृत्व मिळाले, केंद्राने आणि राज्याने आपल्या दिदीला जिल्ह्याचा पालकमंत्री केलाय. त्यांच्या माध्यमातून तुम्ही न मागताय आपल्या गावाला विकासाची कामं सुरू झाली आहेत. भावांनो, मी आपल्याला नम्र विनंती करणार आहे की आपण या pathari तालुक्यातूनही आदरणीय दिदीच्या नेतृत्वामध्ये पाच जिल्हा परिषद सर्कल आहे, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ उभं राहणार आहे. आणि मला सांगायला आनंद होतोय, राज्य सरकारने भारतीय जनता पार्टीने अन्य मंडळींनी सर्वे केले. माणिकप्पा, जिल्ह्यामध्ये एक नंबरला भारतीय जनता पार्टी आहे. तीस पेक्षा जास्त जागा या ठिकाणी जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी दाखवत असल्यामुळं आपलाही परिसर, आपलाही तालुका आपल्या नेत्याच्या, आपल्या मेघना दिदींच्या पाठीशी आपण येणाऱ्या निवडणुकांमध्ये खंबीरपणानं उभा करावा. उमेदवार कोण असेल, दिसायला कसा असेल माहित नाही, पण उमेदवार भारतीय जनता पार्टीचं कमळ असणार आहे. आणि म्हणून दिदीच्या नेतृत्वात आपल्याला हिंदुत्वाचा parbhani जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी फडकवण्यासाठी आपण कासापुरी सर्कल मधल्या सर्व भावांनी या ठिकाणी सहकार्य करावं एवढीच विनंती करतो आणि.